नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या पी एस ब्लॉग्स या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सरसे स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये तुम्हाला कोल्हापूरातील करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा पालखी सोहळा म्हणजेच जे काही नवव्या दिवशी नगर प्रदक्षिणा निघते ती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे. तसेच भाविकांचा उत्साह असेल किंवा पाऊस होता, त्या पावसामध्ये रांगोळ्या काढल्या होत्या, हे सर्व काही तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून सर्वजण बघतील. आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. तर आज आहे करवीर निवासिनी श्री अंबाबाईची नगर प्रदक्षिणा म्हणजेच पालखी सोहळा. आत्ता पण आहे कर महाद्वार कमानीजवळ आणि तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशा प्रकारे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. आतमध्ये आलो तर तुम्ही बघू शकता मंडप रचना खूप सुंदर अशा प्रकारे करण्यात आलेली आहे. त्यानंतर अंबाबाईचं जे वाहन आहे नगर प्रदक्षिणेसाठी ते सजवत आहेत. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशा प्रकारे तयारी चालू आहे. थोड्याच वेळात आता मूर्ती या ठिकाणी येईल व मूर्ती आल्यानंतर या ठिकाणी अलंकारित पूजा बांधली जाते व त्यानंतर साडेनऊला तोफेची सलामी झाल्यानंतर नगर प्रदक्षिणा सुरुवात होते. नवरात्रोत्सवातील पंचमीला अंबाबाईने कोल्हासुराचा वध करून सर्वांना संरक्षण दिले. कोल्हासुराच्या संहारानंतर आता सर्व काही व्यवस्थित आहे, घाबरू नका असं सांगून नगरवासियांना आश्वस्त करत दर्शन देण्यासाठी अंबाबाई अष्टमी दिवशी बाहेर पडली होती. तोच दिवस आजही नगर प्रदक्षिणा सोहळ्याने साजरा केला जातो. मंदिराच्या महाद्वार परिसरामध्ये बघितलं तर खूपच सुंदर अशा प्रकारे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. अंबाबाईच्या रथाचे स्वागत करण्यासाठी महाद्वार रोड असेल, गुजरी असेल, या ठिकाणी कमानी उभारण्यात आले आहेत.
पालखी ज्या ज्या मार्गावरून प्रस्थान करेल त्या त्या ठिकाणी काही मंडळांच्या वतीने तसेच सामाजिक कार्यकर्ते असतील यांच्या वतीने विद्युत रोषणाई असेल, तसेच अंबाबाईच्या मूर्ती असतील, तसेच या ठिकाणी प्रसाद वाटप असेल, हे सर्व काही मोठ्या उत्साहाने साजरे केले जात असते. तसेच या ठिकाणी फुलांच्या पायघड्या असतील, हे देखील खूपच सुंदर अशा प्रकारे करण्यात येते. या पालखी सोहळ्यामध्ये कोणत्याही डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये पालखी सोहळा पार पडत असतो. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर अशा प्रकारे बँड वाजवण्यात येत आहे. पालखी मार्गावर काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने प्रसादाचे दरवर्षी वाटप करण्यात येत असते. यानंतर पालखी भाऊसिंगजी रोडवरून जुना राजवाडा या मार्गावरून पावणे अकरा वाजता तुळजाभवानी मंदिरात अंबाबाईची उत्सव मूर्ती नेण्यात येते. याचवेळी अंबाबाई व तुळजाभवानी मातेच्या भेटीचा सोहळा होतो. या सोहळ्यासाठी छत्रपती राजघराण्यातील याज्ञसेनी महाराणी, संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती, संयोगिता राजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती, शहाजीराजे छत्रपती व यशराज राजे छत्रपती उपस्थित राहणार असतात. या सोहळ्यात मोतीबाग तालमीजवळील गुरु महाराजांच्या पालखीलाही अग्रस्थान दिले जाते. अकराच्या सुमारास छत्रपती घराण्यातील सर्वांच्या साथीने अंबाबाई, तुळजाभवानी व गुरु महाराजांची आरती करण्यात येते. छत्रपती घराण्यातील याज्ञसेनी राजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती, संयोगिता राजे छत्रपती यांच्या वतीने देवीची ओटी भरली जाते व त्यानंतर आरती होते.
आरती सोहळ्यानंतर अंबाबाई विराजमान असलेले वाहन तुळजाभवानी मंदिरातून बाहेर आणून पुन्हा नगर प्रदक्षिणेला सुरुवात केली जाते. पालखी ज्यांच्या ज्यांच्या घरापाशी येते त्या भाविकांकडून देवीची आरती केली जात असते. तसेच मोठ्या उत्साहाने या ठिकाणी रांगोळी देखील काढली जात असते. तसेच अंबाबाईची मूर्ती असेल त्या ठिकाणी खूपच सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन करण्यात येत असते. पालखी मार्गावरील रंकभैरवाचे मंदिर असेल, बिनखांबी गणेश मंदिर असेल, या ठिकाणी चोपदारांच्या वतीने आरती करून ललकारी दिली जाते. दरवर्षीप्रमाणे बिनखांबी गणेश मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रांगोळी काढली जाते. तसेच आतषबाजी देखील मोठ्या प्रमाणात केली जात असते. हे वाहन बिनखांबी गणेश मंदिरपासून महाद्वार रोड आदी मार्गांवरून पुन्हा मंदिराच्या महाद्वाराजवळ येईल. पालखी मार्गावरून अंबाबाईची पालखी ही प्रदक्षिणा मारून आल्यानंतर मंदिरामध्ये म्हणजेच महाद्वार रोड इथून महाद्वार दरवाजातून आत येते. त्यानंतर मंदिराच्या भोवती एक प्रदक्षिणा फेरी मारते.
मंदिरामध्ये देखील पायघडी सेवक यांच्या वतीने नऊ दिवस खूपच सुंदर अशा प्रकारे फुलांची रांगोळी काढण्यात येत असते. मंदिराभोवती आई अंबाबाईचा पालखी प्रदक्षिणा संपूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी आई अंबाबाईची उत्सव मूर्ती ही गरुड मंडपामध्ये भाविकांच्या दर्शनासाठी काही काळ ठेवली जाते. त्यानंतर तोफेची सलामी दिल्यानंतर आई अंबाबाईची उत्सव मूर्ती पुन्हा अंबाबाईच्या मुख्य मूर्तीजवळ नेली जाते व त्या ठिकाणी आरती सोहळा होतो. हा चैतन्यदायी असा करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा अभूतपूर्व नगर प्रदक्षिणेचा पालखी सोहळा सर्वांनीच प्रत्यक्ष अनुभवला, पण ज्यांनी ज्यांनी अनुभवला नसेल त्यांनी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.